शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केट येथून तुम्ही व्हिडिओ बघत आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आलेली आहे, कांद्या गाडीची जी आवक आहे ती एकूण 150 गाड्यांची आवक आलेली आहे. त्या 150मध्येच 9 गाड्या ह्या सफेद कांदा गाड्या आहेत, म्हणजे 140 गाड्यांची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चाळीतला कांदा किंवा जो जुना कांदा आहे, फक्त क्वालिटी कांदा, त्याला आपल्याला काही वक्कल म्हणतोय, काही लॉट आपल्याला 23 रुपये ते 25 रुपयेपर्यंत, 23 रुपये ते 25 रुपयेपर्यंत काही लॉट काल बघायला भेटले होते. काही वक्कल म्हणतोय मी. तसा क्वालिटी कांद्याला एक नंबर साईज सरासरी जो मार्केट आहे तो 20 रुपयेपासून 22 रुपयेपर्यंत आपल्याला काल दिसला होता. आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला जवळजवळ 150 गाड्यांची आवक असताना आज बाजारभाव काय होईल हे आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता थोड्या वेळानं घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आणि जो नवीन कांदा जो आहे, नवीन कांदा काल बघितलो मी, फक्त साईज आणि व्यवस्थित वाळलेला कांद्याला काल आपल्याला 13 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसला होता. आणि तसा मार्केट सरासरी मार्केट कांद्याचा 6 रुपयापासून 9 रुपयेपर्यंत. घंटा वाजत आहे, 2 मिनिट, आता लिलावाला सुरुवात होईलच. तुम्हाला हे कांदे मला दाखवायचे होते. हे कांदे तुम्ही एकदा बघून घ्या. जवळजवळ 8 ते 7-8 महिने कांदा हा चाळीत साठवलेला आहे, त्याच्यामुळं हा कलर सोडलेला आहे कांदा. अशा कलर सोडलेला कांद्याला जो सरासरी बाजारभाव आहे तो आपल्याला 14 रुपयेपासून कांदा क्वालिटी तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. या कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. असा मार्केटमध्ये भरपूर कांदे, अशा प्रकारचे भरपूर कांदे आपल्याला मार्केटमध्ये सध्याला दिसत आहेत. हा कलर गेलेला आहे आणि काही म्हणजे थोडे उघड डॅमेज प्रकारे, एकदम क्वालिटी कांदा किंवा एकदम व्यवस्थित कांदा आपण याला धरू शकत नाही. तर हा अशा टाईपच्या कांद्याला आज सरासरी मार्केट आपल्याला सोलापूर मार्केट येथे 14 रुपयापासून 16 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून येतोय. घंटा वाजलेला आहे, लिलावाला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारच्या कांद्याला तुमच्या लक्षात येत असेल, तुम्ही एकदा कमेंट करा. आणि जो आपण सुरुवातीला लिलाव बघत असतो उन्हाळी कांद्याचा जो जुना कांदा आहे त्याला आपल्याला जवळजवळ चांगल्या क्वालिटीच्या साईज असलेल्या कांद्याला आपल्याला 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये असा बाजारभाव दिसून येतोय. सतीश नमस्कार.
सागर नमस्कार. लिलावाला सुरुवात झालेली आहे. नवीन कांदा असेल तर आपण नवीन कांदा बघूया सुरुवातीला, नाहीतर आपण जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया पहिले 10 मिनटं. पुढच्या 10 मिनिटामध्ये आपण नवीन कांद्याचा बाजारभाव बघूया. सुरुवातीला गौस यांचा लिलाव सुरू झालेला आहे. बाजारभाव कशा प्रकारे जातोय हे आपल्याला बघायचं आहे. 25 रुपये चालू आहे शेतकरी मित्रांनो. साईज आहे कांद्याला, क्वालिटी कांदा आहे. 25 रुपये चालू आहे. ओके, आपल्याला दुसरा तो तिसरा, आपल्याला दुसरी ते तिसरी वक्कल आपल्याला आता 26 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या पुढं गोल्टी साईज आहे, बघूया काय जातोय. 1000 रुपये गोल्टी साईज जातोय. जुना कांदा आहे. उन्हाळी कांद्याचा आपण लिलाव बघत आहोत. पुढं 1000 रुपयापासून लिलाव सुरू आहे. 13 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. गोल्टा साईज आहे, 13.5 रुपये. त्याच्या पलीकडचा क्वालिटी कांदा होता आपल्याला तिसरी ते चौथी वक्कल होती, ते आपल्याला एक लॉट 26 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आता गोल्टा साईज जात आहे 13.5 रुपये. हा 2 नंबर किंवा सरासरी कांदा नाही आहे, मुक्कल साईज याला आपण धरू शकत नाही. हा गोल्टा आहे, 13.5 रुपये जातोय. अजून 13.5 लिलाव चालू आहे. पुढं सरकतोय का बघूया. क्वालिटी आहे कांदा, निवड व्यवस्थित आहे. 13.5 रुपये फायनल. ओके, 13.5 रुपये फायनल गेलेला आहे. आता इथं पूर्ण पत्ती निघालेला डॅमेज कांदा आहे. 200 रुपयापासून सुरुवात झालेला आहे. 200 रुपयापासून सुरुवात आहे. आता पिशवी फाडत आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण डॅमेज आहे, पत्ती निघालेला आहे. 200 रुपयापासून सुरुवात आहे. बघूया काय जातोय.
राजेश 2544 यांचा कमेंट आहे, 26 रुपयांनी गेलेला कांदा दाखवा. 200च्या पुढं जात नाहीये तो डॅमेज कांदा. 200 रुपये फायनल झालेला आहे. माझ्या मागे पण जुना उन्हाळी कांदा आहे, इथला लिलाव एवढा बघूया आणि मी तुम्हाला 26 रुपयांनी गेलेला कांदा दाखवतोय. त्यानंतर ना आपण नवीन कांद्याकडे जाऊया. कुठे आहेत? 475 रुपये गोल्टी कांदा जातोय. साईज लहान आहे, 475. गोल्टा गोल्टी मिक्स होता. 500 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया. 15.5 रुपये चालू आहे. कलर डाऊन आहे. 16 रुपये मोकल साईज. 16 रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. नाही त्याच्या बाजूचा जो गोल्टी कांदा होता तो 500 रुपये गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, एकसारखी साईज आहे. 500 रुपये गेलेला आहे. याच्या बाजूचा 1600 रुपये गेलेला आहे. कलर तुमच्या लक्षात येत असेल, ब्राऊन तांबडा कलर झालेला आहे. कांद्याचा कलर नसल्यामुळं याला 16 रुपये बाजारभाव गेलेला आहे. तसा हा मोकल साईजचा कांदा होता. जर याला कलर राहिला असता, हे बघू शकता तुम्ही, काही कांदे याच्यामध्ये थोडे उगं कलर आहेत. असा जर कलर राहिला असता गुलाबी कलर, तर या कांद्याला जवळजवळ 2000 रुपये असा बाजारभाव गेला असता. 1650 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे 17 रुपये चालू आहे. ओके, त्याच्या पुढचा वक्कल 17 रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा 16 रुपये, तो 17 रुपये, हा 500 रुपये. व्हिडिओला लाईक करत चला. माहितीपूर्व व्हिडिओ वाटत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आज सोलापूर मार्केट येथे 150 गाड्यांची आज आवक आलेली आहे. त्या 150मध्ये 9 गाड्या ह्या पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत. बघूया पुढे जाऊया.
फक्त 45 लाईक झालेले आहेत. रिक्वेस्ट आहे, माहितीपूर्व व्हिडिओ वाटतोय तर एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. आपण 300च्या जवळ ऑनलाईन लोक आहोत. मगाशी 26 रुपयाचा कांदा कोणीतरी कमेंट केला होता, 26 रुपयाचा लिला, 26 रुपयाचा कांदा दाखवा. तर हे मावशी भरत आहेत, 26 रुपयाने गेलेला कांदा आहे हा. त्यांनी आता जवळजवळ भरलेला आहे कांदा. मावशी एक मिनिट. हा कांदा शेतकरी मित्रांनो गेलेला आहे 26 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता. बस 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 बस, घ्यायला घ्या जरा. काही कमेंट वाचायला सध्याला मी वाचत नाही आहे. बघूया, इकडे 12.5 रुपये चालू आहे.
1300, 1300, BSR. हा 15, 16, 17, 18, 1800, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25. कोणी शेतकरी? 18.25, 18.25. हा 1000, 1000.
ओके, 1825 रुपये गेलेला आहे. पुढचे आपल्याला दोन वक्कल बघायचं आहे.
12.5, 13, 13, हा 13, 13.25,
13.25 रुपये चालू आहे. मुक्कल साईज आहे.
कोणी शेतकरी? 13.25.
1325 रुपये गेलेला आहे. थोडा काजळ्या आलेला कांदा पडलेला आहे त्याच्यामध्ये. पुढचा दोन वक्कल बघून आपण नवीन कांद्याकडे जाऊया.
1050, 1050, 1050,
गोरख नमस्कार.
1050,
रेणुका आंगळे यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? आज आवक 150 गाड्यांची आवक आहे.
हा 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000.
1000 रुपये
11, 12,
3 नंबर साईजचा कांदा गेलेला आहे.
18, 18.25, 18.5, 19, 19, 19, 19, 19.25, 19.5, 19.5, 19.5, 19.5, 19.5, जांदे 19.5, जांदे 19.5, 19.5, जाणते क्या ये सात जाणते कोणी शेतकरी 19.5. हा 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
ओके, आणखीन एक लॉट आपल्याला 2000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. याच्या पुढं चांगला क्वालिटी दिसतोय. इथं कलर आहे कांद्याला. इथं पण 18 रुपये चालू आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
त्याच्या बाजूचा वक्कल पण कलर आहे, क्वालिटी आहे, निवड व्यवस्थित आहे. 2000 रुपये चालू आहे. अजून एक 5 मिनटं आपण जुना कांदा बघूया चाळीतला, त्यानंतर ना नवीन कांद्याकडे जाऊया. झाला एवढा वक्कल बघूया, नवीन कांद्याकडे जाऊया.
16, 16.25, 16.25, 16.25.
1625 रुपये चालू आहे. त्याच्यामध्ये पत्ती निघालेले आहेत. त्याच्या बाजूचा 2000 रुपये गेलेला होता. आता जो लिलाव चालू आहे त्याच्यामध्ये डॅमेज कांदे, पत्ती निघालेले कांदे पडलेले आहेत. मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो. 1000 रुपयेपासून रिटर्न चालू आहे.
12, हा 8, 8.5, 8.5, 8.5, 8.5.
800, 850. ओके, 850 रुपयेपर्यंत हा वक्कल गेलेला आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर कांदे डॅमेज पडल्यासारखे आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. 850 ते 900 जवळपास गेलेला आहे वक्कल, कारण खराब कांदे त्याच्यामध्ये पडलेले आहेत. आणि याच्या बाजूचा जो आता एक नंबर कांदा बघत आहात, आता मी इथं काही कांदे बघत आहेत. हा कांदा 2000 रुपयाच्या जवळ हा वक्कल गेलेला आहे. 88 लाईक फक्त झालेले आहेत, 100 लाईक झालेले नाही आहेत. 100 लाईक करून घ्या ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नसेल किंवा विसरला असाल. आता ह्याच्या बाजूचा मी तुम्हाला वक्कल दाखवतो, तो 800 850च्या जवळ गेलेला आहे.
8.25, 8.5, 7.5, 8, 8.5, 8.5, 8.5, 8.75, 900.
धन्यवाद. एक 10-12 लाईक आत्ता इमिजिएट लाईक केलेले आहेत. तर काही कांदे याच्यामध्ये खराब पडलेले आहेत, त्याच्यामुळं हा रिव्हर्स आलेला आहे. 400-500 रिटर्न येऊन हा शेवटी फायनली 850 रुपये ते 800 ते 850 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. निवड किंवा व्यवस्थित झालेली नाही आहे. भरपूर कांदे काजळे आलेले सुद्धा आहेत, खराब कांदे पडलेले आहेत, त्याच्यामुळं या वक्कलला कमी भाव दिसून आलेला आहे.
पुढं तसाच वक्कल आहे, पत्ते निघालेला आहे, बघूया एवढं. आणि 100% आता आपण नवीन कांद्याकडे जाऊया.
1011, 12, 12.5, 13,
प्रवण नवीन कांद्याकडे जाऊया.
13, 13.25,
प्रेम
13, 13.25.
प्रेम, ओके, प्रेम नाव आहे. ओके, सॉरी, जरा लाईव्ह असल्यामुळं नाव व्यवस्थित किंवा आडनाव व्यवस्थित घेतला जात नाही आहे, त्याच्यामुळं जरा मिस्टेक होतं आहे. बघूया, प्रयत्न चालू आहे. नवीन कांदा दिसला की मी तुम्हाला तिथला नवीन कांद्याचा लिलाव दाखवतो. आया आया, हो जय मालक ओरडते तर. ओके, 1220 रुपये गेलेला आहे मीडियम कांदा.
15.5, 16, 16.5, 1650 रुपये, 1650 रुपये, 5 17 17,
17.5, 17, 17.5 चालू आहे. क्वालिटी कांदा आहे.
17.5,
17.5 रुपये जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. माझ्या मागं नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. ओके, नवीन कांदा इथं चालू आहे, बघूया काय जातोय. अजून लिलाव सुरू झालेला नाही आहे, पण पिशव्या फोडलेल्या आहेत. बॉस बॉस बॉस, एक मिनिट, बघूया इकडे नवीन कांदा आहे का. 1800 रुपये जुना कांदा चालू आहे इथं. 19 रुपये चालू आहे जुना कांदा. ओके शेतकरी मित्रांनो, 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे. जुना कांदा होता तो. नवीन आहे का तिथं? नवीन आहे का जुना? ओके, नवीन कांदा अजून दिसत नाही आहे. नवीन कांदा असला की मी हा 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 शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा सध्याला खूप कमी प्रमाणात दिसतोय. नवीन कांदा दिसला की मी तुम्हाला सांगेनच नवीन कांद्याचा लिलाव आहे म्हणून. बघूया, पलीकडे जाऊन बघूया.
17.5 रुपये कदम अण्णा यांचा लिलाव आपण बघतोय. ओके, 17.5 रुपये गेलेला आहे. मिक्स क्वालिटी आहे त्याच्यामध्ये. 17.5 रुपये. हा क्वालिटी बघू शकता तुम्ही, मिक्स क्वालिटी पडलेला आहे. काही कांदे आहेत पत्ती निघालेले, डॅमेज आहे, काळजी आलेले कांदे आहेत. 17.5 रुपये असा बाजारभाव दिसलेला आहे. पण साईज आहे कांद्याला शेतकरी मित्रांनो, भरपूर चांगला साईज आपल्याला कांद्यामध्ये दिसत आहे. नाहीतर अजून कमेंट करसाल तुम्ही सगळ्या कांद्याला नावं ठेवतात म्हणून, असे कमेंट मला येत असतात. ओके, नवीन कांदा पलीकडं बहुतेक चालू आहे, मला एकदा कमेंट करा. पलीकडच्या लाईनमध्ये बहुतेक नवीन कांदा आहे, तिकडे जाऊ का सांगा, नाहीतर इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. 1850 रुपये, 1850 रुपये असा हा आता वक्कल गेलेला आहे. ओके विजय, बघूया पलीकडच्या लाईनमध्ये आपण जातोय, तिथं नवीन कांदा असेल तर. हा ओके ओके, नवीन कांदा चालू आहे, नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. 2 मिनटं थांबा. ओके, 900 रुपये अलीकडचा वक्कल गेलेला आहे, नवीन कांदा आहे.
1025, 25, 50, 50, 50, 1050 जाते क्या? 75, 11, 1100 रुपये, 11.
अलीकडचा वक्कल 900 रुपये, पलीकडचा वक्कल 1100 रुपये. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. 900 रुपयाने 1100 रुपये. त्याच्या पुढं गोल्टी कांदा, गोल्टा गोल्टी मिक्स आहे, तो 550 रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव आता आपण बघत आहोत. 9 रुपयांनी जो गेलेला वक्कल आहे तो हा कांदा आहे. व्यवस्थित बघा, मी 4-8 कांदे तुम्हाला दाखवतोय.
132 लाईक, 150 लाईकपर्यंत घेऊन चला. आणि जे नवीन आहेत ते दररोज आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
1210 रुपये, 1210 1210, 20, 1220 रुपये, 1230, 40.
1200च्या पुढं नवीन कांदा चालेला आपल्याला दिसतोय. ओके, 1220 का 1240 रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढं नवीन कांदा काय जातोय.
600.
1200 ಇದು ಎಷ್ಟು?
1240.
1240, 1240 रुपये, 1240 म्हणजे 1240 रुपये असा हा कांदा गेलेला आहे, नवीन कांदा. ಸರಿ, ನೋಡೋಣ ಮುಂದಿಂದು ಎಷ್ಟು ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ. ಹೊಸ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡೆ, ಹೊಸ ಮಾರ್ಕೆಟು ಏನಿದೆ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. ಕನ್ನಡ ಈಗ ಜಸ್ಟ್ ನಾನು ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. 400 रुपये ಹೋಗ್ತಾ ಇದೆ, 400 रुपये नवीन कांदा जातोय आता सध्याला. त्याच्या पलीकडचा 1240 रुपये असा गेलेला आहे. कन्नडमध्ये मी तुम्हाला जरा सांगितलं होतं. पुढं नवीन कांदा पत्ते निघालेला आहे, 500 रुपयाच्या हिशोबानं लिलाव चालू आहे. बघूया 500, 600, 700च्या पुढं लिलाव सरकतोय का, कारण पत्ती निघालेला आहे. बारीक बारीक या वक्कलमधनं बारीक बारीक जे चिरड आहेत, जे 400 रिटर्न आलेला आहे, 100 रुपये रिटर्न आलेला आहे. डॅमेज कांदा.
500 रुपये दिया, 300 रुपये, 350 रुपये.
ओके, 500 रुपये गेलेला आहे. सरासरी मार्केट बघायला गेलं तर नवीन कांद्याचा 500 ते 600, 700 रुपयेपर्यंत आहे. आणि क्वालिटी कांदा असेल, वाळलेला असेल तर त्याला आपल्याला 12 रुपयेपर्यंत, 10 रुपये ते 12 रुपयेपर्यंत असा मार्केट दिसून येतोय. बघूया पुढचा, साईज लहान आहे. 500 रुपयेपासून सुरू आहे, 800 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं चिंगळी कांदा बघू, 550 रुपये. नवीन कांद्याचा लिलाव आता सध्याला आपण बघत आहोत. आपल्याला जुन्या कांद्याचा लिलाव कोणाला बघायचा असेल तर त्यांनी जुन्या कांद्याचा लिलाव बघण्यासाठी थोडं व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ आपला अर्धा तास व्हिडिओ होत आहे आणि आजचा बाजारभाव तुमच्या लक्षात आला असेल. आज एक नंबर जुना कांदा काय गेलेला आहे एकदा कमेंट करा, तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. आणि नवीन कांदा आपल्याला फक्त वाळलेला, नवीन वाळलेला कांदा त्याला आपल्याला 10 ते 12 रुपयेपर्यंत मार्केट बघायला भेटलेला आहे.
दादासाहेब यांचा कमेंट आहे, अनिल सर तुमचा मोबाईल नंबर द्या. दादासाहेब, तुम्ही साध्या व्हिडिओमध्ये माझ्या कमेंट करू शकता. साध्या व्हिडिओला तिकडं कमेंट करा, मी तिकडं नंबर देईन साध्या व्हिडिओला. कारण लाईव्ह असताना लाईव्ह असताना मोबाईल नंबर शेअर करणं हे कंटेंटमध्ये बसत नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्या जुन्या साध्या व्हिडिओला कमेंट करू शकता. विनायक मोपकर, धन्यवाद बॉस. काढलो बॉस, हाय तुमचं तिथून बघितलं.